पोस्ट ऑफिसमध्ये नोकर भरती. भारतामध्ये एकूण एकवीस हजारपेक्षा जास्त जागा, महाराष्ट्रासाठी एक हजार चारशे त्र्याहत्तर. या जागेसाठी शैक्षणिक पात्रता आहे फक्त दहावी पास. महाराष्ट्रामध्ये विभाग निहायक पदांची संख्या खालीलप्रमाणे आहे. अहिल्यानगर बावीस, अकोला साठ, अमरावती बासष्ट, छत्रपती संभाजीनगर एक्केचाळीस, बारामती सत्तावीस, बीड तेवीस, भुसावळ एकवीस, बुलढाणा चोवीस, चंद्रपूर एकशे सत्तेचाळीस, धुळे सदोतीस, गोवा चोवीस, जळगाव सदोतीस, कराड तीस, कोल्हापूर त्रेचाळीस, मालेगाव बावीस, नागपूर एकावन्न, नांदेड अडोतीस, नाशिक सव्वीस, नवी मुंबई एकवीस, धाराशिव चाळीस, पालघर सत्तेचाळीस, पंढरपूर पंचवीस, परभणी त्रेपन्न, पुणे सिटी ईस्ट सोळा, पुणे एकोणतीस, रायगड ऐंशी, रत्नागिरी चौऱ्याण्णव, सांगली पंचावन्न, सातारा चौवेचाळीस, श्रीरामपूर सदोतीस, सिंधुदुर्ग चौतीस, सोलापूर सत्तावीस, ठाणे पंधरा, वर्धा पन्नास तर यवतमाळ सदो सदुसष्ट. या पद्धतीने विभागनिहायक पदांच्या संख्या आहेत. वयाची अट, ओपन कास्टमधील उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे व जास्तीत जास्त चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं. त्याचबरोबर एस सी कास्टच्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस वर्ष कमाल वयोमर्यादा आहे. ओ बी सी त्रेचाळीस वर्ष, ओपन ई डब्ल्यू एस असेल तर चाळीस वर्ष, पर्सन विथ डिसॅबिलिटी असेल तर पन्नास वर्ष, पर्सन विथ डिसॅबिलिटी आणि तो ओ बी सी प्रवर्गाचा असेल तर त्यासाठी त्रेपन्न वर्ष, डिसॅबिलिटी आणि एस सी एस टीचा असेल तर त्याच्यासाठी पंचावन्न वर्ष वयोमर्यादेच्या अटी दिलेल्या आहेत. या ठिकाणी दोन पोस्ट आहेत, एक बी पी एम आणि दुसरी ए बी पी एम किंवा त्याला डाकसेवक असं म्हणतात. या पोस्ट निहायक पगार दिलेला आहे. बी पी एमसाठी स्टार्टिंग बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी, ए बी पी एम किंवा डाकसेवकसाठी दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर आहे.
फॉर्म भरण्यासाठीची जी काही फीस आहे त्यामध्ये ओपन व ओ बी सी पुरुषांसाठी शंभर रुपये, ओपन व ओ बी सी महिलांसाठी निशुल्क आहे. त्याचबरोबर S C, S T, physical with disability या महिला व पुरुषांना निशुल्क आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस. आवश्यक कागदपत्रे: दहावीचा मार्क मेमो, विद्यार्थ्याचा पासपोर्ट फोटो, सही, आधार कार्ड, सोबत मोबाईल असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर email I D. Online form भरण्याचे एकमेव ठिकाण श्री समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशन, समर्थ रोड, बस स्टँडच्या पाठीमागे, मुरुड. सरकारी नोकरीसाठी M S C I T course हा आवश्यक आहे. त्याचबरोबर संगणकाचे परिपूर्ण ज्ञान मिळवण्यासाठी M S C I T course हा अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांनी मुरुडमधील श्री समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशन या ठिकाणी एम एस सी आय टीसाठी प्रवेश नोंदवावा. आमच्याकडे शिकायचं आहे म्हणून या. धन्यवाद.